श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर उद्या आपल्याला एकवीस तांदळाच्या दानाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातली जी काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी, घरात भरभराट व्हावी यासाठी आणि जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कधी करायचा, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळीच करायचा आहे. कधी सकाळी तर बघा, ज्यावेळेस आपलं गणपती बाप्पांचं पूजन होणार आहे तर सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि तुम्हाला जमलंच तर लाल किंवा पिवळ्या कलरचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. विशेष करून उद्या गणपती बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर मोदकसुद्धा तुम्ही तयार करू शकता. या गोष्टी उद्या घरामध्ये करायच्या आहेत. घरामध्ये काही उपाय करायला सांगितलेले आहे, गाईला काही वस्तू खायला घाल सांगितलेले आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून चेक करा. आता हे सर्व झाल्यानंतर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकवीस हे जे तुम्ही तांदूळ घेणार आहात ना, तर ते अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले वगैरे असे तांदूळ घ्यायचे नाही. उपायासाठी कोणतेही ज्यावेळेस तुम्ही वस्तू घेता तर ती अखंड असावी, म्हणजेच कुठे तुटलेली फुटलेली किडलेली वगैरे अशी अजिबात नसावी. आणि उपाय करत असताना फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची असते. तुमच्या मनामध्ये कुठेतरी चालू असतं की आता मी हा उपाय केला आहे त्याचा मला फायदा होईल का, असं कुठेतरी चालू असतं आणि उप तुम्ही उपाय करताय तर त्या गोष्टीचा कधीच फायदा होत नाही. त्यामुळे नेहमी श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. आता एकवीस तांदळाचे दाणे घेतल्यानंतर ते तुम्हाला हळदी कुंकवाच्या साहाय्याने थोडेसे लाल पिवळे करायचे आहे. तुमच्या घरामध्ये जे हळदी कुंकू असतं ना, तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि ते तांदळाचे जे दाणे आहेत तर ते थोडेसे तुम्हाला लाल पिवळे करायचे आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, एक थेंबभर जरी पाणी टाकलं तरीही ते तांदूळ लाल पिवळे होऊन जातील. आता त्यानंतर तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे. गणपती बाप्पा ज्या ठिकाणी तुम्ही ठेवता ना, तर तिथे तुम्हाला अगोदर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती वगैरे लावायची. हे सर्व झाल्यानंतर एक पेपर घ्यायचा आहे किंवा एक लाल कलरचा कपडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी छोटासा एकवीस तांदूळाचे दाणेच ठेवायचे आपल्याला, अगदी छोटासा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ तुमच्या डाव्या हात धरायचे आहे. तुमच्या डाव्या हातात ठेवल्यानंतर उजव्या हाताने पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ना, ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. ओम गम गणपते नमः म्हणत तुम्हाला पहिला तांदळाचा दाणा गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचा आहे.
त्यानंतर परत पुढचा घ्यायचा, ओम गम गणपते म्हणायचा, दुसरा चं तांदळाचा दाणा गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचा. तिसरा घ्यायचा, चौथा, पाचवा, असं तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे एक एक वेळेस गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचे आहे. आता हे जे तांदळाचे दाणे आहेत तर ते तुम्हाला पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच गणपती बाप्पांजवळ ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला गणपती बाप्पांची आवर्जून आरतीसुद्धा करायची आहे, आरती करायला विसरू नका. आणि संध्याकाळीसुद्धा तुम्हाला आर आरती करायची आहे, गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजे कधी गुरुवारी उठल्यानंतर तुम्हाला ते तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. अगोदर आंघोळ करायची, त्यानंतर तुमची रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची. त्यानंतर जी तांदळाचे दाणे आपण गणपती बाप्पांच्या पायाजवळ ठेवलेले आहेत, त्यांच्या चरणांजवळ, तर ते तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. घेतल्यानंतर ते तुम्हाला त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या पैशांच्या ज्या ठिकाणी ठेवता तुम्ही त्या तर त्या ठिकाणी ठेवू शकता. आता जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल तर तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवा. नोकरीसाठी केलेला असेल तर तुमच्या नोकरीच्या जागेवरती ठेवा. त्यानंतर तुम्ही जर तुमच्या व्यापारासाठी केलेला असेल तर व्यापाराच्या ठिकाणी ठेवा. ज्यासाठी तुमच्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्की या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी आहेत ना तर त्या दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर नक्की करा, घरामध्ये भरभराट होईल, दारिद्र्य नष्ट होईल आणि इच्छापूर्तीसुद्धा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.